शाहू क्लॉथ मार्केट आणि सायन्स कॉलेज यांच्यामधील रस्त्यावर कोंबडी बाजार भरतो. या रस्त्याला अक्षरशः गटार गंगेचं स्वरूप आलंय. ड्रेनेज लाईन फुटल्यानं मैलायुक्त दुर्गंधीयुक्त पाणी संपूर्ण रस्त्यावरून वाहत आहे. त्यामुळं रस्त्यावर घाणीचं साम्राज्य पसरलं असून या परिसरातील दुकानदार आणि ग्राहक अक्षरशः वैतागले आहेत. या रस्त्यावरून चालणं म्हणजे शिक्षा बनली आहे.
Kolhapur शहरातील लक्ष्मीपुरीजवळच्या कोंबडी बाजार परिसराला अक्षरशः गटार गंगेचं स्वरूप आलंय. या ठिकाणची ड्रेनेज लाईन फुटली आहे. लिकेज काढण्यासाठी तीन ते चार ठिकाणी खुदाई केली, पण लिकेजची नेमकी जागा महापालिकेच्या यंत्रणेला सापडली नाही. शाहू क्लॉथ मार्केटमधील इलेक्ट्रिक वस्तूंची विक्री करणाऱ्या दुकानांसमोर ड्रेनेजचं सांडपाणी चोवीस तास वाहतंय. आता तर पावसामुळं त्यामध्ये भर पडून या परिसरातील रस्त्यावर अक्षरशः दलदल आणि घाणीचं साम्राज्य पसरलंय. मैलायुक्त पाण्यामुळं प्रचंड दुर्गंधी सुटली आहे. शिवाय डासांचा आणि अन्य किड्यांचा त्रास वाढलाय. त्यामुळं इथं येणाऱ्या नागरिकांना नाकाला रुमाल लावूनच फिरावं लागतंय. दुर्गंधी आणि सांडपाण्यामुळं या परिसरातील दुकानदार आणि नागरिक अक्षरशः हैराण झालेत.
कोण इथं दखल घेत नाही. कुठल्याही साहेबाला फोन केले की ते ह्याला फोन करा, त्याला करा. एक एखादीच एकदा मॅडम आले, ते ते सुद्धा खड्डे इथं तयार करून गेले, त्याचा निस्तारा केलेले नाही आहे. इथं माणसं आजारी पडले, दवाखान्याचे पाहिजे तर बिले दाखवतो. आमच्याकडे गिऱ्हाईक यायचं बंद झालं आहे. आम्ही कसं फुलक चालणार, घर संसार कसं चालणार? आम्हाला काय असेल ते ह्याचा निस्तारा नेहमीसाठी करून द्या, नेहमीचा निकाल लावून द्या त्याचा.
याच शाहू क्लॉथ मार्केटमध्ये महानगरपालिकेच्या घरफळा विभागाचं आणि के एम टीचं कार्यालय आहे. शिवाय के एम टीचं पास वितरण केंद्र याच इमारतीमध्ये आहे. त्यामुळे अनेक नागरिक आणि विद्यार्थी इथं येत असतात. महापालिकेच्या मुख्य इमारतीपासून जवळ असणाऱ्या परिसरातील हे दृश्य बघितल्यानंतर महापालिकेची आरोग्य यंत्रणा अस्तित्वात आहे की नाही असा प्रश्न पडतो.